सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक सहाशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक तीन हजार चारशे तेरा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक बारा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे चाकण आवक दोनशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक तेवीस हजार सहाशे बेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे जालना आवक बेऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये